स्वर्गीय Yashwantrao Chavan यांची आज पुण्यतिथी आहे आणि पुण्यतिथीनिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून त्यांना अभिवादन केलं जाणार आहे. कराड येथील प्रीतिसंगम घाटावर असणाऱ्या समाधीस्थळावर याची तयारी करण्यात आलेली आहे. दरवर्षी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतात. आज rashtrawadi congress पक्षाचे अध्यक्ष sharad pawar, ajit pawar हे देखील अभिवादन करायला येणार आहेत. मात्र राज्यामध्ये सुरू असलेल्या राजकीय घडामोडी पाहता कोण कोण कराडमध्ये येणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. तर Yashwantrao Chavan यांची आज पुण्यतिथी आहे आणि या निमित्ताने कराडमध्ये प्रीतिसंगमवर मोठ्या जल्लोषामध्ये तयारी करण्यात आलेली आहे. तिथे कोण कोण अभिवादन करण्यासाठी येणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अजून एक महाराष्ट्राचे शिल्पकार Yashwantrao Chavan यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज सकाळी या ठिकाणी विविध मान्यवर अभिवादन करण्यासाठी येणार असून 8 वाजता उपमुख्यमंत्री ajit pawar हे या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येणार आहेत. तर त्यानंतर Yashwantrao Chavan यांचे मानसपुत्र मानले जाणारे sharad pawar हेही कराडमध्ये रात्रीच दाखल झाले असून ते 8:30 वाजता या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येणार आहेत. त्यानंतर ते यशवंतराव प्रतिष्ठानच्या बैठकीला उपस्थित राहून पुन्हा मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. Suhas Patil, Jai Maharashtra news, Karad.